नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी शिळ्या भाताचे Pakode बनवणार आहे. त्यासाठी ही शिळा भात जिरा चांदतारा तांदूळ आहे, ही त्याचा भात केलेला आहे. तुमच्या घरात जे तांदूळ असतील ते तुम्ही घ्या. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घ्यायला लागले. आपल्याला थोडासा भात बारीक करून घ्यायचा आहे. तर हे भात मी बारीक करून घेतलेला आहे, एका वाटीमध्ये काढून घेते. तर मी ह्यात थोडासा कांदा टाकून घेते, अर्धा चमचा हळद आहे, थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, हिरवी मिरची, लसूण आणि जिरी बारीक करून घेतले ती पण ह्यात टाकून घेते. आणि एक मोठा 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे, थोडं थोडं टाकून घेते. आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ वापरायचं आहे. आता ह्यात पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, फक्त हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्यात मी पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे तापण्यासाठी, तर तेल पण आपलं छान तापलेलं आहे. तर आता तेलामध्ये सोडून घेते मी. किती आपल्याला छोटं मोठं गोळे सोडायचे तेवढं सोडून घ्यायचं. तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी Pakode तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळे Pakode मी तळून घेतलेत. वाटणार पण नाही की ही शिळ्या भाताचा आहे, एवढं छान आणि खुसखुशीत पण झालेलं आहे. तर तुम्ही ही अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.